जळगावातील नवसाला पावणारा मारुती म्हणून ओळख असलेल्या अवचित हनुमान मंदिरावर भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी. तापी नदीच्या काठावर असलेल्या जळगावच्या रिधुर गावाजवळील अवचित हनुमान हे पुरातन मंदिर आहे. भाविकांनी नवसापोटी अर्पण केलेल्या लोण्यातून साकारण्यात आलेली हनुमानाची 8 फुटाची मूर्ती येथे पाहण्यास मिळते. विशेष म्हणजे जळगावात 44 अंशाच्या वर तापमान असून देखील मूर्तीवरील लोणी वितळत नाही. आज हनुमान जयंती निमित्ताने महाआरतीसह वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. नवसाला पावणारा मारुती म्हणून ओळख असलेल्या अवचित हनुमान मंदिरावर आज हनुमान जयंतीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली. जिल्हाभरातून रात्रीपासूनच भाविकांची या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी गर्दी झाली होती.
अवचित हनुमान मंदिर हे खूप जुनं तीर्थक्षेत्र आहे. ही पूर्ण लोण्याची मूर्ती आहे. हिच्या बाजूला एक तापी नदी आहे आणि शिरागड व सप्तशृंगी मातेचं स्थानसुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने येतात आणि आज हनुमान जन्मोत्सव असल्याकारणाने मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांची गर्दी आहे आणि लोकांचे नवस पूर्ण होतात. ते लोणीचा नवस मानून लोकांचे इथे नवस पूर्ण होतात.
या मूर्तीला शेंदूरच्या सोबत काय काय लावलं जातं?
या मूर्तीला शेंदूरच्या सोबत लोणी असतं ना, लोणी, ते लोणी आणि शेंदूर मिक्स करून या मूर्तीला लावलं जातं.
हनुमान जयंती आहे, त्यानिमित्त आम्ही सर्वजण इथे दर्शनासाठी आलेलो आहोत अवचित हनुमानाला. माझे सासूबाई दरवर्षी इथे दर्शनाला येतात. तीच परंपरा पुढं चालू ठेवण्यासाठी मीही प्रयत्न करेल पुढे. आणि इथं हे एक असं मंदिर आहे की इथे लोणी आणि शेंदूर चढवलं जातं. हे एक इथलं वैशिष्ट्य आहे. हे मंदिर संकटमोचन हनुमानजी म्हणून ओळखले जाते. तर इथं सगळे संकट आणि आपले ज्या समस्या असतील त्या सुटतात. हे एक अजून वैशिष्ट्य आहे की इथे तापी नदीच्या पायथ्याशी हे मंदिर आहे.